छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर मेळाव्यातील बॅनरवरती शाहू महाराजांच्या फोटोच्या वरती नरेंद्र मोदी यांचा फोटो नमस्कार महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत जाणून घेऊया आता सविस्तर माहिती मेळावा आयोजित आणि त्याचं उद्घाटन तुम्ही केले काय वाटतं तुम्हाला कसं असतं शेवटी विद्यार्थ्यांना कुठेतरी संधी मिळाली पाहिजे त्यामुळे अनेक आपल्याला माहिती की इंदापूर तालुक्यातल्या ज्या एमआयडी मध्ये अनेक कंपन्या आहेत त्यामध्ये कुठं कुठं जागा रिकत आहेत कुठल्या कंपनीला कुठला ट्रेडचा आएज़ माणूस लागणार आहे त्या आप खरं आज विद्यार्थ्यांना बाहेर पण इतर ठिकाणी कुठं संधी त्यातनं पुढं ते जे आय टीमध्ये शिकताहेत आपल्या तालुक्यामध्ये जे जेवढे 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 आय टी आहेत भिगवनचे असतील आमच्या वालचनगरच्या असतील त्या सगळ्या इथं हजर आहेत त्यांना त्यातनं एक संधी मिळावी आणि विद्यार्थ्यांना एक त्या प्रकारे पुढं पुढच्या भविष्यासाठी मार्गदर्शन मिळावं त्यासाठी आज हा मेळावा आयोजित विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित केला आहे त्यातला निश्चित त्याचा फायदा म्हणजे विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीसाठी निश्चित प्रकारे होईल काही दहावीचे विद्यार्थीपर्यंत हजर आहेत त्यांना पण पुढं आपण काय करिअर केलं पाहिजे कुठला ट्रेड घेतला पाहिजे भविष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे ते यातनं त्यांना याची माहिती आजच्या इथं आता ह्या आढावामध्ये होणार आता अनेक कंपन्याचे अधिकारी ते आता माझ्यानंतर पुढं मार्गदर्शन करतील आणि विद्यार्थी त्याचा निश्चित प्रकारे त्यांना विद्यार्थ्यांना तालुक्यातल्या आपल्या गरीब विद्यार्थ्यांना त्याचा फायदा हा भविष्यामध्ये निश्चित प्रकारे जास्त होईल मामा शाहू महाराजांच्या नावाने या मेळाव्याचं आयोजन केलं मात्र तसं आणि फोटो आता विश्वकर्मा म्हणून पोचले गेलेला आहे त्यांचा फोटो वगैरे पूजलेला नाही शाहू महाराजांचा का कार्यक्रमात शाहू महाराजांच्या नावे आहे प्रतिमेचं पूजन प्रतिमेचं पूजन शाहू महाराजांचं झालं नाही विश्वकर्मा पाटील आपण नाव दिलेलं आहे आपण हे केलेलं आहे पूजन केलेलं आहे त्याच्याप्रमाणे ते हिंदूंचं हे असलेले विश्वकर्मा त्यांचं फोटोचे पूजन झालं पण शाहू महाराजांच्या फोटोचं पूजन झालं आहे आयटीला आयटीआला प्रत्येक आय असतं तुम्हाला वाटतं का त्यांचं पूजन झालं पाहिजे होतं जर नाव असेल तर त्यांचं शाहू महाराजांच्या फोटो ते आपण पण त्यांना करतील असलं तर ते काही विषय एवढाही नाही पाठीमा फोटो लावलेला आहे त्यांनी फोटो लावलेला आहे पत्रिकेत पण फोटो लावलेलं पाठीमा फोटो लावलेला आहे शाहू महाराजांचा काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट राहुल मकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले खूप गदारोळ मारलेला आहे इंदापूर शहरात आणि तालुक्यात तो खोटा गुन्हा आहे या संदर्भात वकिलांनी मोर्चा काढला काही दिवस तीन तालुक्याचे कार्यालयसुद्धा म्हणजे पूर्ण कोर्ट कोर्टसुद्धा बंद ठेवण्यात आलं होतं तुम्ही कसं पाहता या सर्व गोष्टीकडे या बाबतीमध्ये जर जर चुकीचं असेल तर शेवटी आपण त्या चुकीच्या गोष्टीला कधीच आपण हे करणार नाही म्हणजे ह्याची पाठराखण करणार नाही जे असेल ते व्यवस्थित कायद्याप्रमाणे जे योग्य ते योग्यच होईल अयोग्य असेल ते आपण चुकीच्या गोष्टीला आम्ही कधीच पाठिंबा देणार आहोत तुम्ही या संदर्भात पोलीस स्टेशनला बोलला काय झालं बोल आहे पण आता जे आता होईल ना चौकीस जे काय असेल ते त्याचं ताबडतोब होईल ओके महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोन कांबळे अशाच नवीन अपडेट्स साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद